बातमी नाशिकमधून. नाशिकच्या सौंदर्यात भर घालणारा रामकालपथ कसा असणार, नियोजित रामकालपथाची ॲनिमेशन दृश्य न्यूज एटीन लोकमतवर आम्ही तुम्हाला दाखवतोय. नाशिकच्या काळाराम मंदिरासह गोदाघाट परिसराचा कायापालट होतोय. यामध्ये गोदाघाट, kalaram mandir, सीतागुहा परिसराचा चेहरा मोहरा आता बदलणार आहे. रामकालपथ मार्गावरील वाडे, दुकान यांसाठी सुद्धा आकर्षक असं डिझाईन करण्यात आलेलं आहे. तर रामकालपथ मार्गावरील सर्व अतिक्रमण काढून सुशोभीकरण केलं जाणार आहे. यामध्ये फुटपाथ, पथदीप आणि झाडांची रचना सुद्धा आकर्षक असणार आहे. नाशिकच्या सौंदर्यामध्ये भर घालणाऱ्या केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या रामकालपथाची ॲनिमेशन दृश्य ही भुरळ घालणारी आहेत. नाशिक पालिका आयुक्त मनीषा खत्री आणि अधिकाऱ्यांवरती या प्रकल्पाच्या पूर्णत्वाची जबाबदारी असणार आहे. रामकालपथाची जी ॲनिमेटेड दृश्य आहेत कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं हे आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो.
जे जीर्ण झालेले आहे अशा नो स्ट्रक्चर्सला आम्ही नोटीस ऑलरेडी दिलेला आहे. ते आता पावसाळ्यात थोडा कमी झाला की आम्ही त्याच्यावर पुढे करू. काही लोक स्वतः होऊन पण येऊन काढताय की आमचं जीर्ण झालं, आम्ही काढायला तयार आहे, तर त्यांना पण अगोदर आपण काढून त्यांचे स्ट्रक्चर्स घेतो आहे. तसेच काही ॲक्विजिशन पण करावं लागेल आम्हाला, त्याची पण कारवाई ऑलरेडी आम्ही मोजणीसाठी फीस भरलेली आहे, कारवाई सुरू झाली आहे, कलेक्टर ऑफिसला तो प्रस्ताव पाठवला आहे. आणि थोडेफार जे बाकीचे काही असेल तर त्या म्हणजे जे काही त्याचा समजा एन्क्रोचमेंट आहे तर त्याप्रमाणे त्याचा निष्कासित करण्यात त्याला निष्कासित करण्यात येईल. जे डिलॅपिडेटेड जीर्ण झाले आहे ते प्रोसेसनेच आम्ही करणार सगळं.
पुढच्या बातमीकडे वळूया. पंतप्रधान मोदी हे नामिबियाच्या दौऱ्यावरती आहेत आणि पंतप्रधान मोदींचा पहिलाच नामिबियाचा दौरा आहे. नामिबियाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने पंतप्रधानांना सन्मानित केलं जाणार आहे. त्यापूर्वी नामिबियामध्ये आगमन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अगदी भव्य अशा पद्धतीने स्वागत सुद्धा करण्यात आलंय. नामिबियामधली सगळी आपण दृश्य बघतोय. अगदी पारंपरिक पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे.
तीस वर्षों में पहली बार कोई।
साईबाबांच्या शिर्डीमध्ये तीन दिवस चालणाऱ्या गुरुपौर्णिमा उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. साईबाबांना गुरु मानणारे हजारो साई भक्त शिर्डीमध्ये दाखल होत आहेत. तीन दिवस विविध पारंपरिक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी तसंच सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा पार पडणार आहेत. आज पहाटे साईबाबांची काकड आरती झाल्यानंतर फोटो आणि वीणा यांची सवाद्य मिरवणूक काढत या कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्ताने अक्कलकोटमध्ये सुद्धा स्वामी भक्तांच्या स्वागत स्वागताची जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची आता गणना सुद्धा करण्यासाठी चार ठिकाणी डिजिटल कॅमेरे बसवण्यात आले.
आणि आता एक नजर टाकूया क्षणाच्या महत्त्वाच्या बातम्यांवर.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक पुष्कराज रागी डिलाइट्स, महाराष्ट्राचं लाडकं आणि नंबर वन नाचणी सत्व.
शिवसेना आमदार संजय गायकवाड पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. निकृष्ट जेवणाच्या मुद्द्यावरून मुंबईतल्या आमदार निवासातील कर्मचाऱ्याला बेदम मारहाण. गेल्या चार दिवसांपासून आझाद मैदानावरती शिक्षकांचं अनुदानासाठी आंदोलन. आंदोलनस्थळी दाखल होत शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी दर्शवला पाठिंबा. नागपूर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता. शहराच्या अनेक भागांमध्ये साचलं पाणी. घरांमध्ये अडकलेल्या नागरिकांचं बोटीच्या माध्यमातून रेस्क्यू. जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांना सुट्टी जाहीर केली. नाशिक जिल्हा परिषदेत विभाग प्रमुखांकडून तब्बल तीस महिला कर्मचाऱ्यांचा छळ केल्याचा धक्कादायक आरोप. महिलांच्या तक्रारीनंतर विशाखा समितीकडून चौकशी सुरू. नाशिकच्या काळाराम मंदिरासह गोदाघाट परिसराचा कायापालट होणार. नाशिकच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या रामकालपथाची ॲनिमेटेड दृश्य न्यूज एटीन लोकमतवर. खासगीकरण आणि कामगार कायद्यांच्या विरोधात आज भारत बंदची हाक. पंचवीस कोटी कामगार सहभागी होण्याची शक्यता. बँकिंग, खाण, पोस्टल खात्याचे कर्मचारी सहभागी होण्याची शक्यता. अहमदाबाद विमान दुर्घटनेचा प्राथमिक अहवाल सादर. एआयबीने नागरी विमान वाहतूक मंत्रालयाला सादर केला अहवाल. अहवालाचा तपशील अद्याप अस्पष्ट. गुजरातमध्ये वडोदरा ते आणंदला जोडणाऱ्या नदीवरील पुलाचा काही भाग कोसळला. चार ते पाच वाहनं नदीत पडल्याची भीती, दोन जणांचा मृत्यू. जम्मू काश्मीरपासून राजस्थानपर्यंत मुसळधार पाऊस सुरू. अनंतनाग ते पिथोरागड या दरम्यान ढगफुटीमुळे मोठं नुकसान. आणि अभिनेत्री आलिया भटला सत्याहत्तर लाखांचा गंडा. पीएकडून प्रोडक्शन हाऊसमधून पैसे हडपल्याचा आरोप. जुहू पोलिसांनी केली आलियाच्या पीएला अटक.